एक मोठी बातमी आपण बघणार आहोत. ही बातमी बीडमधून येते. बीडच्या परळीमध्ये अजितदादा पवार यांच्यासमोर कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी झाली. न्याय द्या अजितदादा, न्याय द्या अशा प्रकारची घोषणा सुरू होती. shivraj davte मारहाण प्रकरणामध्ये मराठा समाजाचं शिष्टमंडळ यांनी अजितदादांचा ताफा त्यांच्यासमोर म्हणजे अजितदादांच्या ताफ्यासमोर हे सगळेजण एकत्र जमले आणि आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. शिवराज दिवटेला मारहाण करणाऱ्या सगळ्या आरोपींवर कारवाई करा अशी मागणी या सगळ्या मराठा समुदायानं केली. परळी शासकीय विश्रामगृहाबाहेर कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी सुरू होती. यावेळी अजितदादा बाहेर आले, स्वतः त्यांनी या सगळ्या शिष्टमंडळाची भेट घेतली, कार्यकर्त्यांना कारवाई करण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांच्याशी बोलूया. सुरेश, काय अधिक सांगाल?
अजितदादा आज बीड जिल्हा दौऱ्यावरती आहेत. शासकीय विश्रामगृह परळी या ठिकाणी बैठक सुरू असतानाच मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाले. त्यांनी शासकीय विश्रामगृहाच्या समोर घोषणाबाजी सुरू केली होती. जवळपास 10 ते 15 मिनिट ही घोषणाबाजी चालली. त्यानंतर अजितदादा हे स्वतः विश्रामगृहामधून बैठक सोडून बाहेर आले आणि आल्यानंतर या कार्यकर्त्यांची भेट देखील घेतली. ज्या पद्धतीने शिवराज दिवटे या तरुणाला मारहाण करण्यात आली होती, त्या मारहाण केलेल्या जे सर्व आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात यावी, त्यांचा आका कोण आहे तो देखील शोधावा आणि अशा पद्धतीच्या घटना आहेत त्या थांबवण्यासाठी अजितदादांनी काहीतरी करावं अशा पद्धतीची मागणी दिली. निवेदन देत असताना अजितदादांनी देखील सर्व कार्यकर्त्यांना आश्वासन दिलं. मात्र काही काळ जवळपास 15 ते 20 मिनिटं शासकीय विश्रामगृहासमोर गोंधळ सुरू होता. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असताना देखील कार्यकर्ते आक्रमक झालेले होते. मराठा समाजाकडून एकंदरीत ज्या पद्धतीने मारहाण होते, गुंडगिरी जी परळीमधली आहे त्यावरती ठोस अजितदादांनी काहीतरी करावं अशा पद्धतीची मागणी देखील करण्यात आली. जवळपास 10 ते 15 मिनिट घोषणाबाजी देखील सुरू होती. पोलीस अधिकारी देखील त्या ठिकाणी होते. मात्र जोपर्यंत अजितदादा भेटणार नाही तोपर्यंत परत जाणार नाही अशा पद्धतीचा जो पवित्रा आहे तिथल्या त्या मराठा समर्थकांनी आंदोलकांनी केलेला होता.
बर,
त्यानंतर अजितदादा हे रेस्ट हाऊसमधून बाहेर आले आणि भेट घेतल्यानंतर आश्वासन दिल्यानंतर हे जे सर्व मराठा समन्वयक आहेत त्यांनी परत माघार घेतली आणि अजितदादांनी दिलेले जे आश्वासन आहे त्या संदर्भात कारवाई होती का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्की नक्की, धन्यवाद आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. ही जी दृश्य आपण बघताय, अजितदादा बाहेर आले. हे बघा, अजितदादा आपल्याला दृश्यांमध्ये दिसतात, ते बाहेर आले आणि या सगळ्या कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला तेव्हा त्यांचं समाधान झालं आणि मग ते परतले.
केंद्र सरकारनं निवडलेल्या शिष्टमंडळाच्या उबाठा शिवसेनेच्या खासदार संजय राऊतांनी त्या संदर्भात जोरदार जी टीका केली होती. शरद पवार पक्षापेक्षा आपल्या पक्षाचे खासदार हे जास्त असताना सुद्धा आम्हाला त्या शिष्टमंडळात स्थान का नाही असा सवाल राऊतांनी केला होता. यावरती शरद पवारांनी राऊतांना उत्तर दिलंय. आंतरराष्ट्रीय प्रश्न येतो त्यावेळी पक्षीय भूमिका घ्यायची नसते असं पवारांनी राऊतांना ठणकावलं. भारताची भूमिका काय आहे हे सांगण्यासाठी हे शिष्टमंडळ असल्याचं त्यांनी म्हटलं.
शिवसेनेचे लोकसभेत 9 सदस्य आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटापेक्षा आणि शरद पवारांच्या गटापेक्षा आमचा एक सदस्य तरी जास्त आहे, आहे ना? मग लोकसभेतल्या आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? खरं म्हणजे शिष्टमंडळाचं एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करायची संधी आम्हाला मिळायला पाहिजे, आमचे सदस्य जास्त आहेत. याचा अर्थ तुम्ही इथे सुद्धा राजकारण करता.
आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका घ्यायची नसते. हे जसं नरसिंहरावांच्या काळामध्ये झाले किंवा नंतरच्या काळात झालं, तसंच आज या ठिकाणी होतं. ही भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे. त्याच्यामध्ये ह्यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही. ते त्यांचं मत संजय राऊत मांडू शकतात, त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या शिष्टमंडळात दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण चालू नये अशी आमची भूमिका आहे.
या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र जाधव आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, केंद्र सरकारकडनं शिष्टमंडळात खासदारांच्या नावांची घोषणा झाली, त्यानंतर संजय राऊतांनी केलेली टीका, आमच्या खासदारांना का स्थान नाही, त्याला शरद पवारांनी जे काही उत्तर दिलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
एकंदरीत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. कारण काही आंतरराष्ट्रीय पातळीवरचे जे काही निर्णय असतात त्यावेळेस सर्वच पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये हा माझा सदस्य किंवा तो ते माझा सदस्य असं करत बसायचं नसतं. आणि त्यांनी उदाहरण देखील दिलेलं आहे. जेव्हा नरसिंहराव यांचं सरकार होतं त्यावेळी महाराष्ट्राचे शिष्टमंडळ नेमले होते. अटल बिहारी वाजपेयी या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळ त्या नेमलं असताना पवारसाहेब देखील सदस्य होते. आणि असं असताना जरी शिवसेनेची जरी खासदारांची संख्या जास्त असली तर किंवा राष्ट्रवादीची संख्या कमी असली, पण अशा वेळेस ज्या आंतरराष्ट्रीय पातळीवरचा जो निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस याच्यामध्ये कोण गांभीर्याने त्याचा अभ्यास केलेला आहे, कुणाला याची माहिती आहे, त्या पद्धतीने प्रत्येक 8 ते 7 शिष्टमंडळ नेमण्यात आलेलं आहे. आणि अशा वेळेस आंतरराष्ट्रीय पातळीवरचा ज्यावेळेस निर्णय घेण्यात येतो त्यावेळेस ह्यो माझा आणि तो तुझा असं करत बसायचं नसतं, असं भूमिका पवार यांनी स्पष्ट केलेली आहे.
बिलकुल, धन्यवाद जितेंद्र या सगळ्या माहितीसाठी.